नमस्कार, मी अयोध्या आणि स्वागत करते तुमचं Ayodhya's mini world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक वाटी रवा आणि पालक वापरून भन्नाट अशी रेसिपी. याआधी ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली का? कमेंट करून नक्की सांगा. तर अशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे एका बाउलमध्ये आपण एक वाटी बारीक रवा घेऊया. बारीक रवा जर तुमच्याकडे नसेल तर मिक्सरला जाड रवा फिरवून इथे वापरू शकता. यानंतर आपण सेम वाटीने अर्धा वाटी कमी आंबट दही यामध्ये घालूया. खूप आंबट दही इथे वापरायचं नाही. सारख्याच वाटीने आता अर्धी वाटी पाणी आपण इथे घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि हे व्यवस्थित एकसारखं हलवत रवा, दही आणि पाणी एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घेऊया. इथे फक्त अर्धीच वाटी पाणी आपल्याला वापरायचं आहे, यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. आता एक मिनिटभर हे चांगलं मिक्स केल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट सेट होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. यानंतर इथे आता मी अर्धी जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलाय. आता हा पालक एका भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पालक शिजण्यासाठी एक ते दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आता हा पालक आपल्याला गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त न शिजवता फक्त गरम पाण्यामध्ये पाच ते सात मिनिट आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तर बघा, पाच ते सहा मिनिट झालीत, पालक हा इथे मस्त असा ब्लांच झालाय. आता हा पालक गरम पाण्यातून बाहेर काढून घ्यायचा आणि व्यवस्थित थंड करून घ्यायचा. तर इथे पालक आपला थंड झालाय. आता हा ब्लांच केलेला पालक एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. यानंतर यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घालूया. यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे यामध्ये घालायचे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि याची अगदी बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, पालक, आलं, लसूण, मिरचीची अशा प्रकारे पेस्ट तयार झाली. हे आता साईडला ठेवूया. इथे आता दहा ते पंधरा मिनिट झालेत. दही आणि रव्याचं मिश्रण छान आता भिजलं गेलंय. रवा पण यामध्ये छान फुगलाय. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली पालकची जी पेस्ट आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता पेस्ट टाकल्यानंतर या मिश्रणामध्ये ही पेस्ट आपल्याला चांगली एकजीव करत मिक्स करून घ्यायची आहे. आता पालकामुळे या मिश्रणाला छान असा रंग येतो. पालकामुळे अतिशय हेल्दी अशी ही रेसिपी तयार होणार आहे. तर आता पालकची ही पेस्ट पूर्णपणे यामध्ये एकजीव करत मिक्स करून घेतली. बॅटरला बघा, सुंदर असा कलर आपल्या आलेला आहे.
आता रेसिपी अजून हेल्दी होण्यासाठी प्रथम एक वाटी बारीक चिरलेला कांदा यात आपण घालूया. यानंतर अर्धी वाटी ताजा हिरवा मटार यामध्ये घालायचा. आता यात आपण बारीक किसून घेतलेलं गाजर घालूया. यामुळे अगदी रंगीबेरंगी अशी रेसिपी आपली तयार होईल. इथे तुमच्या आवडीच्या इतर कुठल्या भाज्या यात वापरल्या तरीही चालेल. आता बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व घातल्यानंतर भाज्या आणि मीठ हे बॅटरमध्ये व्यवस्थित एकजीव करत मिक्स करून घेऊया. छान असं हे बॅटर आता आपलं मिक्स झालंय. आता आपल्याला या बॅटरची इडली बनवून घ्यायची आहे. इथे मी इडलीची प्लेट घेतली आहे. ही इडलीची प्लेट तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घेऊया. सर्व इडलीच्या प्लेट अशाच प्रकारे आपल्याला ग्रीस करून घ्यायच्या आहेत. आता शेवट या बॅटरमध्ये आपल्याला एक पॅकेट इनो फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. आता यावर आपल्याला दोन चमचे पाणी घालून इनो व्यवस्थित ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. इनो घातल्यानंतर हे बॅटर एकाच दिशेने हलवत चांगलं फेटून घ्यायचं आहे. यानंतरची सर्व प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. तर बघा, इनो घातल्यानंतर हे बॅटर छान असं फ्लफी झालंय आणि दुप्पट असं फुगलंय. लगेचच हे बॅटर आपल्याला इडलीच्या प्लेट्समध्ये टाकून घ्यायचं आहे. इडली प्लेटमध्ये बॅटर घालताना थोडं थोडं कमीच आपल्याला बॅटर घालायचं आहे, कारण शिजल्यानंतर इडली ही फुगली जाते. त्यामुळं सर्व खाच्यांमध्ये थोडं थोडं करत बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व प्लेट्समध्ये हे इडलीचं बॅटर टाकायचं आहे. तर बघा, इथे चार इडली प्लेट्स मी बॅटर टाकून रेडी केल्यात. या आता कुकरमध्ये आपल्याला वाफवून घ्यायच्यात. यानंतर गॅसवर आता मीडियम फ्लेमवर इडली कुकरमध्ये दोन ग्लास पाणी गरम करून घेतलं. आता हे इडली स्टँड आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि याच्यावर झाकण लावून मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिट इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटांनंतर झाकण काढूया. तर बघा, इडली इथे छान अशी फुगलेली आहे. कलरही याला अगदी छान आलाय. चेक करून बघूया तर आतपर्यंत ही इडली छान शिजली. आता गॅस बंद करून स्टँड बाहेर काढूया आणि या इडली आता दहा ते पंधरा मिनिट आपल्याला थंड करून घ्यायच्यात. इडली इथे छान अशी थंड झाली आहे. बघा, मस्त अशी इडली फुगली गेली आहे. कलर पण खूपच मस्त आलाय. आता ही इडली आपण प्लेटमधून सुरीच्या मदतीने कड्या मोकळ्या करत काढून घेऊया. एक इडली इथे मी तुम्हाला दाखवते. मस्त अशी जाळी इथे इडलीला पडलेली आहे आणि आतपर्यंत इडली छान शिजली गेली आहे. मस्तच अशा प्रकारे सर्व इडल्या आपण बाहेर काढून घेणार आहोत. तर अतिशय हेल्दी अशी ही इडली आपली तयार झाली आहे.
पालकची भाजी मुलंही शक्यतो खात नाहीत, तर अशा प्रकारे ही पालकची कलरफुल आणि पौष्टिक अशी idli मुलांना नाश्त्याला किंवा टिफिनला दिली तर अगदी आवडीने ते हे खातात. तर आजची अशी ही हेल्दी अशी पालक इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.